अनैतिक संबंधांना अडथळा ठरणाऱ्या प्रेयसीच्या पतीच्या खुनाचा प्रयत्न करत असताना प्रियकराचाही बुडून मृत्यू झाल्याची घटना बार्शी तालुक्यात घडली आहे. बार्शी तालुक्यातील महागाव येथे 18 फेब्रुवारी रोजी दोघा जणांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना समोर आली होती. या प्रकरणात गणेश अनिल सपाटे आणि शंकर उत्तम पटाडे असे बुडून मृत्यू झालेल्यांची नावे आहेत. या प्रकरणी पांगरी पोलिसांनी तपास केल्यानंतर गणेश सपाटे आणि रुपाली शंकर पटाडे या दोघांच्या अनैतिक संबंधात अडथळा ठरणाऱ्या शंकर उत्तम पटाडे याचा खून करण्यासाठी कट रचला होता. शंकर पटाडे यांचा पाण्यात बुडवून खून करण्याचा प्रयत्न करत असताना गणेश सपाटे याचाही मृत्यू झाल्याचे उघड झाले.
पांगरी पोलीस स्टेशन 19 तारखेला 19 फेब्रुवारी 2025 रोजी दोन ADR दाखल झाले होते. त्यानंतर त्यांच्या मैताची ओळख पटवण्यात आली. ते दोघे राहणार बार्शीमधले होते, एक गणेश सपाटे आणि दुसरा शंकर पटाडे. त्यानंतर ADR दाखल केली. ADRच्या तपासामध्ये असं निष्पन्न झालं की सदरचा जो आरोपी नंबर 1 आहे त्याचे आणि आरोपी नंबर 2 रुपाली पटाडे जे अटकेत आहे, जे काय त्या अनैतिक संबंध होते, त्यामुळे त्यांचा जे अनैतिक संबंधामध्ये जो अडचण निर्माण झाला होता, जो पटाडे आहे, शंकर पटाडे, जो रुपाली पटाडेचा नवरा आहे, त्याचा ह्यांनी कट रचून काटा करण्यास ठरवले होते. त्या पद्धतीने महागावच्या ब्रिजवर नेऊन त्याला पाण्यात टाकण्याचा त्यांचा उद्देश होता त्याचा. परंतु पटाडेने त्या गणेश सपाटेच्या गळ्यामध्ये हात घालून पकडल्यामुळे तो दोघं पाण्यामध्ये पडून मयत झालेले आहेत. आता त्याच्या मिसेस आपण अटक केलेली आहे, पुढील तपास करीत आहोत.